हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सगळं काही सत्कारणी लागू देत, अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते किंवा नवीन व्लॉगला सुरुवात करते. तर चला आजचा व्लॉग लगेच सुरू करूया. तर कसे आहेत सगळे? मजेत ना? मस्त मजेत तर असायलाच पाहिजे. मी पण एकदम छान आहे. थोडासा मागच्या काही दिवसांपासून हेल्थ इश्यू सुरू होता, आता थोडासा तो कव्हर होत आलेला आहे. तुम्हाला माझ्याकडे बघून पण कळतच असेल. तर बेटर आहे आत्ता, त्यामुळे एनर्जेटिक वाटते. आणि आज तसंही शूट दोन व्हिडिओचं झालेलं आहे, त्यामुळं नो टेन्शन आहे. आता एडिटिंग वगैरे आहे ते मी नंतर करणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप इंटरेस्टिंग अशी गोष्ट सांगणार आहे आणि ती प्रत्येक गृहिणींना खूप आवडते आणि सगळ्यांच्या म्हणजे कसं बजेट फ्रेंडली आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपल्याला करायची तर असते, वेगळं असं काहीतरी हवं तर असतं, पण त्याच्यामध्ये खर्च पण झाला नाही पाहिजे असं पण असतं. तर अशीच एक छान अशी आयडिया आहे माझी, जी की मी अशा काहीतरी हे करून केलेली आहे आणि ते तुम्हाला पाहायला आवडेल. आणि अजून मला बरंचसं काय करायचं आहे, पण कसं आहे अजून सुरू आहे. तर म्हटलं की जेवढं झालं आहे तेवढं तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करू शकते. तर त्याच्यातून काही आयडिया येतील तुम्हाला पण, जर कोणाला ह्या गोष्टींची आवड असेल तर नक्की तुम्ही सुद्धा करू शकाल. तर चला लगेच सुरू करूया.
तर काय हे बघा, आता माझं चालायला संध्याकाळचे सगळे आवरावर करायची. ॲक्च्युली सगळे बाहेरचे कपडे वगैरे मी आणून इथं खुर्चीत ठेवलेत आणि हे गेले होते आरूला आणायला, तर आलेले आहे ते येताना बघा भाजी बिजी घेऊन आलेत. तर आज भाजी भेटली वाटतं, विकायला आलेले दारावरती, तर ते घेऊन आलेत. आता उद्या पण म्हणजे शनिवार आहे, शनिवारचा बाजार आहे, तरी पण भेटली चांगली फ्रेश मेथीची भाजी, तीस रुपयाची घेऊन आले, दहा रुपयाला एक पेंडी. अलीकडे आता म्हणजे पाऊस पडेल तसं थोडं पालेभाज्या स्वस्त होत जातात. आणि इकडे कसं जास्त करून शेतकरी वगैरे येतात विकायला, त्यामुळे थोडंफार स्वस्तच भेटतात भाजी. तर आता बऱ्याच दिवसातून मेथीची भाजी फ्रेश अशी भेटली. मध्ये आणली होती एक दोनदा, पण अशी एवढी फ्रेश अशी भेटली नव्हती, कारण बाजारात शक्यतो नाही भेटत आणि महाग पण असते कधी कधी, कारण इतर पण दुकानं असतात त्याच्यामुळे रेट वरचढच असतात. आणि असे दारावर शक्यतो जे शेतकरी घेऊन येतात त्या भाज्या फ्रेश आणि ताज्या तवाने असतात. तर आता आरू आली स्कूलवरून, आज स्पोर्ट ड्रेस होता तिचा, कारण शुक्रवार असल्यामुळे.
तर सकाळी जाताना तिचे नखरे चालले होते, जायचं नाही जायचं नाही, पण आता आल्यानंतर बघा सुरू झाले, हे असं केलंय ते तसं केलंय, सगळं शाळेतलं आल्या आल्या सांगायचं असतं. अजून शूजसुद्धा काढलेले नाहीत की काहीच नाही. घरात आलं म्हटलं की लगेच बॅगेतून हे काढायचं ते काढायचं, आज हे झालं ते झालं, हे शिकवलं ते शिकवलं, असंख्य तिच्या फ्रेंड्सच्या गप्पा गोष्टी, तिच्या मिसचं टीचरांचं जे काय असेल ते आज मला अशा म्हटल्या, आज माझा होमवर्क असं चेक केला, छान म्हटले, काय झालं, सगळं काही ते आल्या आल्या सांगायचं असतं. श्वाससुद्धा घेत नाही की तिला मी तेच सांगवते, आधी हातपाय वगैरे तिचं पप्पा म्हणत होते धू आणि काहीतरी खाऊन घे, त्याच्यानंतर आपल्याला वेळ आहे बोलायला. नाही, पण तिला तेव्हाच सगळं सांगायचं असतं. तिच्यासोबत गप्पा मारत मारत मी सुद्धा माझं सगळं बघा घड्या वगैरे करून कपडे ठेवून दिलेले आहेत.
हाय, तर चला मी तुम्हाला दाखवते की काय मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे ते. तर ॲक्च्युली बघा मी काही D I Y केलेले आहेत. आता हे जे आहे ते तुम्ही ऑलरेडी पाहिलेलं आहे का व्लॉगमध्ये. तर हे बघा इथे मी असं केलेलं आहे किचनसाठी, जे की असं एक काय म्हणू शकतो आपण शोपीस टाईप आपण बनवतो किंवा मग असं रेडीमेडसुद्धा आपल्याला भेटतं मीशोवरती, फ्लिपकार्टवरती वगैरे तुम्हाला असं हँगिंग टाईपमध्ये मम्मी दा ढाबा वगैरे. तर आता माझ्याकडे ना अशा म्हणजे लाकडाच्या काही स्ट्रिप्स आहेत, अजूनही आहेत, पण तिथे आता इथे ना हँग करायला जागा नाही आहे, त्यामुळे मी ही एकच घेतले. त्याच्यावरती आपलं सिम्पलचं जे तुम्ही स्केच पेन पण यूज करू शकता, पण माझ्याकडे परमनंट मार्कर होता आरूसाठी आणलेला, तर त्याने मी असं माय किचन असं राईट केले. आणि हे जे आहेत ते छोटे छोटे जे पिक्चर्स आहेत, तर हे जी आपली लहान मुलांची स्कूल बुक असतात, तर काय होतं की पहिले कसं आपण द दुसऱ्या वर्षात गेल्यानंतर आधीची पुस्तकं वगैरे कुणाला तरी वापरता यायची, पण आता तसं नाही, आता शाळेतून आपल्याला नवीनच घ्यावे लागतात, त्यामुळे त्याचा काही यूज होत नाही. आणि जे की म्हणजे वाचण्यासाठी वगैरे दुसरं कोण असेल किंवा शिकण्यासाठी त्याचा काही उपयोग होतो, जेवढं होत असेल तेवढं आपण करतो, पण जे काही असे चित्र वगैरे असतात त्याचा काही उपयोग होत नाही शक्यतो. मग ते असे कात्रणं काढून मी त्याचं असं छान असं ते चिटकवलंय. तर आता माझ्यासाठी तर ते मी माझ्या हाताने केलं, त्यामुळे प्रेशियसच आहे. तर हे बघा इथे फळांचं चिटकवलंय, इथे छोटंसं जाम बॉटल, इथे एक चहाचा कप. तर अशा प्रकारे मी हे D I Y केलेलं आहे असं किचनसाठी, आणि असं मी हे किचनच्या खिडकीमध्ये ठेवलंय. आणखीन आरूची एक ड्रॉइंग बुक आहे, गेल्या वर्षीची होती, त्याच्यामध्ये असे मोठे मोठे पिक्चर्स असतात आणि ते म्हणजे ऑलरेडी ड्रॉ केलेलं असतं, त्याला फक्त कलर करायचं असतं. तर त्याच्यामध्ये ना तिने हा आईस्क्रीम एक छान असं कलरिंग केलेलं खूप छान. तर मग मी इथे तो असा शोसाठी किचनमध्ये बघा असं प्रकारे स्टिक करून घेतलाय छानपैकी लावून, तर खूप छान असं दिसतंय. आणि हे मला खूप आवडली ही आयडिया. ॲक्च्युली मी हे कुठंतरी पाहिलं होतं की किचनमध्ये असं लावायला पाहिजे, त्यामुळेच मी हे लावलं. तर एक प्लेन ड्रॉइंग पेपर घेतला आणि त्याच्यावरती हे जे आहे आता तुम्हाला दिसतच असेल की काय आहे, तर हा हे जे आपण वदनी कवळ म्हणतो जेवणापूर्वी, तर शाळेमध्ये आरूच्या सगळं काही हरिपाठ वगैरे घेतला जातो, तर तिला एक छान अशी हॅबिट लागली शाळेत गेल्यापासून.
बऱ्याच गोष्टी श्लोक वगैरे बरेचसे तिच्या पाठ झालेत जे की आपण घरीही घेत नाही. तर म्हटलं की आपण हे असं छानपैकी किचनमध्ये लावू शकतो आणि किचनमध्ये असावं, कारण किचन हे आपलं अन्न म्हणजे आपण इथे अन्न शिजवतो, तर त्यामुळे. आणि आता आमचं जेवण वगैरे पण आम्ही इथेच करतो, जास्त शक्यतो कधीतरीच हॉलमध्ये जातो जेवण करायला. त्यामुळे मी इथे वदनी कवळ हे पूर्ण असं लावलंय जेणेकरून आपलं सुद्धा सतत लक्ष राहील आणि ही एक चांगली सवय राहील वाचणं वगैरे येता जाता, आणि ते दिसायला सुद्धा किचनमध्ये इतर असे वेगवेगळे शोपीस लावण्यापेक्षा हे काहीतरी. तर आणि त्याच्यामध्येच मी हे बघा, हे तिच्या बुकमधलेच अशी कात्रणं काढून डायनिंग टेबल इथे आपण कुकिंग करताना असं पिक्चर मी त्याच्यामध्ये चिटकवले आणि हे सगळं मी डबल टेपने चिटकवले, म्हणजे डबल टेप स्टिकचा जो चिकट टेप असतो त्याने. तिथे वदनी कवण. आणि एक मी तिला अलीकडेच म्हणजे तुम्ही व्हिडिओ जो पाहिला की मी तिची हे बनवली होती की तुळशी वृंदावन, त्याच्यासाठी मी जो कार्डबोर्ड आणला होता म्हणजे कार्ड पेपर आणलेला, तर त्याच्यातलं काही कात्रणं राहिलेली, तर त्याचा असा मी स्क्वेअर घेऊन मी एक असंच बघितलं होतं गुगलवरती की अन्नपूर्णेचा मंत्र, तर हा मंत्र किचनमध्ये असा असायला हवा. आणि या गोष्टी थोड्याफार प्रमाणात मी मानते, कारण मी काय म्हणू शकतो आपण थोडीशी हे आहे की काय म्हणतो दैवी गोष्टी किंवा आपण म्हणतो ना की डिवोशनल गोष्टींवरती विश्वास ठेवणारी, त्यामुळे मला हे सगळं खूप आवडतं. म्हणून मी हा मंत्र जो आहे तो किचनमध्ये ठेवला आहे. बऱ्याच प्रमाणात आपल्याला ना ह्या अशा फ्रेमसुद्धा भेटतात या मंत्राच्या, एक खूप छान असे अट्रॅक्टिव्ह जे की किचनमध्ये लावल्या जातात. तर तुम्ही अफोर्ड करत असाल, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तेही लावू शकता, पण मी हे लावलंय जेणेकरून हे खराब झाल्यानंतर आपण नंतर हे म्हणजे हे करू शकतो आणि इथे दुसऱ्या कलरमध्ये परत दुसरं बनवून लावू शकतो. आणि जास्त काही खर्च पण नाहीये. आपल्या मुलांच्या शाळेच्या काही साहित्यातून आपण असं छान असं किचनसाठी डेकोरेटिव्ह काहीतरी करू शकतो. अशी माझी आयडिया होती. कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला सगळ्यात प्रचंड आवडलं ते म्हणजे हे की वदनी कवणची ही जी आयडिया मला आली ती, आणि हे अन्नपूर्णेचा हा मंत्र. आणखीन एक ओवी आहे, ओवी टाईप जे म्हणजे पहिले म्हणायचे तशी जात्यावरची, तर ते सुद्धा मला असं माझा विचार चाललाय की असं थोडंसं इकडे असं स्टिक करावं किंवा मग इकडच्या वॉलला, तर ते जेव्हा होईल तेव्हा मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं की असं सुद्धा आपण महागडे ऑर्गन काय म्हणू शकतो, महागडे फ्रेम्स किंवा काही शोपीस हे लावण्यापेक्षा असं आपण घरगुती स्वतःच्या हाताने तयार करून असं काहीतरी अट्रॅक्टिव्ह आपण लावू शकतो आणि ज्याच्यामध्ये काही संस्कार पण जपले जाऊ शकतात. तर नेक्स्ट आणखीन एक जे काही मी शोपीस टाईप बनवलेलं आहे ते म्हणजे बघा अशा प्रकारे D I Y जी काही नेमप्लेट मी बनवलेली आहे. तर हे पण तिच्या ड्रॉइंग बुकमध्ये अरुणे ड्रॉइंग केलेलं हे जे घर होतं तर ते पण छान प्रकारे तिने ड्रॉइंग केले. म्हटलं तिची सुद्धा तिला पण छान वाटेल तिचं काहीतरी लावले. तर माझ्याकडे जी मी किचनमध्ये स्ट्रिप्स लावली आहे तशीच एक लाकडाची होती पट्टी, तर त्याच्यावरती मी वरती असं हे घर लावले आणि हे बघा हे लिहिले. आणि मला ही खूप माझी खूप दिवसांपासून अशी इच्छा होती की अशी एक नेम प्लेट ऑर्गनाईज किंवा कस्टमाइज नेमप्लेट आपल्या घरात असावी स्वामींची. तर लवकरच मी ती घेईल, कारण मला घेण्याचं म्हणजे असं काही अफोर्ड करू शकत नाही किंवा असं काही नाही आहे, पण जशी पाहिजे तशी मला बनवून घ्यायची कस्टमाइज करून, त्यासाठी थोडंसं थांबली आहे मी. त्यामुळे म्हटलं की तोपर्यंत असं काहीतरी करूया. तर हे बघा, हे अशा प्रकारे मी केलं. तर हे सुद्धा मी मार्करनेच लिहिलेलं आहे. हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. आणि हे सरनेम चव्हाण, श्री अमोल सौ शकुंतला अर्णवी अनिश आणि श्री स्वामी समर्थ. तर अशी नेमप्लेट एक कस्टमाइज करून मला बनवून घ्यायचीच आहे, पण तोपर्यंत ही अशी एक आयडिया मी तयार केली, तर कशी वाटते ते मला नक्की सांगा. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक करून जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि असंच प्रेम राहू द्या. चला मग भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.